माजी आमदार दिलीपराव माने यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात लौकिक असलेल्या ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँकेने सहकारी बँकेचे नूतन संचालक गंगाधर बिराजदार व तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट इंद्रजित पाटील यांचा संचालक मंडळ बैठकीत सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बँकेचे मार्गदर्शक दिलीप माने यांनी स्पर्धात्मक युगात बँक चालवणे कठीण असून रिझर्व्ह बँक सहकारी संस्थांचे नियम निकषाचे तंतोतंत पालन करून ग्राहकांना प्रगत तंत्रज्ञान व तत्पर सेवा देत ठेवी वसुली यांच्याकडे लक्ष केंद्रित करावे लागते. आपल्या बँकेने याकडे सर्वाधिक लक्ष दिल्याने कामकाजात बँक राज्यात लौकिकात असून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरल्याचे माने यांनी सांगत बिराजदार व ॲडव्होकेट पाटील यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बँकेचे chairman Somraj Gaikwad, vice chairman Digambar Mete, Sachin Chaudhari, Shivraj Patil, Shabbir Mujawar, Revansiddh Sakhare, Vishwajit Kadam, Tanaji Shingare, Ramesh Bayas, Kashinath Gaudgunde, Shaurappa Waghmare, Sau Rukmini Kengar, Sau Priya Patil, व्यवस्थापक विनोद कुलकर्णी यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.